सुरक्षेच्या कारणासाठी कारला लावलेला जीपीएस ट्रॅकर कारच्या प्रवासाचा एक वेगळाच मार्ग दाखवतो. कारमध्ये पत्नी असते, त्यामुळं साहजिकच चिंता वाढते. ज्या व्यक्तीची कार आहे ती व्यक्ती जीपीएस लोकेशननुसार कारचा पाठलाग करते आणि जिथं पत्नीची कार असते तिथं जाऊन पोहोचते. पण त्याच ठिकाणी पत्नीचा मित्रही असतो, जो या व्यक्तीच्या डोक्याला थेट पिस्तूल लावतो. आडवा आलास तर उडवून टाकेन अशी धमकीसुद्धा देतो. एवढंच नाही तर काय व्हायचं ते होऊ दे, रक्तपात झाला तरी चालेल अशी धमकी खुद्द बायकोच देते. वाटत फिल्मी असलं तरी हे प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्यक्षात घडलंय, ते सुद्धा उपजिल्हाधिकारी devendra katke यांच्यासोबत. आपल्या पत्नीनं मित्र आणि माहेरच्या लोकांसोबत मिळून आपल्याला जीवे मारण्याचा कट रचल्याचा आणि विषबाधा, अघोरी विद्या यातून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार कटके यांनी पोलिसांमध्ये दिली आहे. या प्रकरणात त्यांची बायको sarika katke आणि तिचा मित्र vinod ubale या दोघांना अटक झाली आहे. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? लव्ह मॅरेजला 25 वर्ष झाल्यानंतर या नवरा बायकोमध्ये वाद का झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Devendra Katke हे छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हाधिकारी. 2000 साली त्यांचा पत्नी सारिका हिच्याशी आंतरजातीय विवाह झाला. लग्नानंतर सारिका सुद्धा स्पर्धा परीक्षा देत होती, पण तिला यश आलं नाही. दुसऱ्या बाजूला 2013मध्ये कटके यांना उपजिल्हाधिकारी म्हणून बढती मिळाली. त्यामुळं ते पत्नी सारिका आणि मुलांसोबत संभाजीनगरच्या जालना नगर भागात राहायला आले. 2019मध्ये कटके मुंबईत ड्युटीवर होते. त्याच दरम्यान कोविड आला. मग कटके यांनी सारिका आणि आपल्या लहान मुलाला संभाजीनगरमध्ये ठेवलं. मोठा मुलगा IIT मुंबईत शिकतो, त्यामुळं सारिकाला आपणही काम करावं अशी इच्छा होती. त्यामुळं सारिकानं कटके यांच्याकडं शाळा सुरू करण्यासाठी हट्ट धरला. मग जालना जिल्ह्यातल्या बोरखडी शिवारात devendra katkeंनी सारिकाला ग्रीनलँड इंग्लिश स्कूल सुरू करून दिली. शाळेचा सगळा खर्च स्वतः केला. पण असं असलं तरी या दोघांचं नातं सुरळीत सुरू नव्हतं. दोघांमध्ये वाद सुरू होते, ज्याचं कारण होतं सारिकाच्या मागण्या. लग्न झाल्यानंतर सारिका सुद्धा MPSCचा अभ्यास करत होती, पण परीक्षेत यश मिळत नव्हतं. तेव्हा सारिकानं परीक्षेत लाभ घेण्यासाठी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढा असा हट्ट कटकेंकडे धरला. तेव्हा कटकेंनी तिला सांगितलं की आपला आंतरजातीय विवाह झालाय. आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना अनुसूचित जातीचे लाभ बंद केल्याबाबत शासन निर्णय झालाय, त्यामुळं तसं करता येणार नाही. थोडक्यात सारिकाची मागणी फेटाळली होती. त्यानंतरच सारिकाचा स्वभाव बदलला असं कटके यांनी आपल्या फिर्यादीमध्ये लिहिलंय. या फिर्यादीत कटकेंनी असंही सांगितलंय की ही घटना घडल्यानंतर आपली पत्नी सारिका उद्धटपणे वागू लागली. छत्रपती संभाजीनगरला राहायला आल्यानंतर सुद्धा सारिकाच्या स्वभावात काहीच सकारात्मक बदल झाला नव्हता. ती आपल्याशी आणि आपल्या मुलांशी तुच्छतेनं वागायची.
आपल्याला अश्लील शिवीगाळ करायची, सतत भांडणं करायची, घरातील नोकरांसमोरच तू कलेक्टर झाला तरी खालच्या जातीचाच आहेस असं बोलून अपमान करायची. थोडक्यात वाद बराच चिघळला होता. पण या वादात आणखी एक गंभीर घटना घडली होती. devendra katke यांनी नोंदवलेल्या फिर्यादीमध्ये आपल्याला विषबाधा करून मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे आणि हत्या करण्यासाठी अघोरी विद्येचे प्रयत्न झाल्याचंही नमूद केलंय. देवेंद्र यांचा मृत्यू व्हावा म्हणून त्यांना अन्नामधून विष देण्याचा कट रचला गेला. पण गंभीर गोष्ट म्हणजे आपल्यावर अघोरी जादू करण्याचे प्रयत्न झाल्याचे आरोपसुद्धा त्यांनी केलेत. त्यांना आपल्याच घरात गादीखाली काळी पडलेली लिंब सापडली, सुई टोचलेली एक बाहुलीसुद्धा आढळली. घरातल्या फ्लॉवर पॉटमध्ये बिब्बे होते. स्मशानातली राख, कोळसा, लवंगांची माळ आणि शेंदूर अशा अघोरी गोष्टीसुद्धा दिसून आल्या. आपल्याच घरात आपल्यावरच जादूटोणा होतोय ही गोष्ट कटके यांना समजली. पण आपल्या दोन मुलांचा विचार करून आणि पत्नीच्या माहेरच्यांनी मध्यस्थी केल्यामुळं त्यांनी तक्रार केली नाही असं सांगितलं जात आहे. पण या सगळ्या प्रकरणानं टोक गाठलं जेव्हा कटके यांच्या डोक्याला पिस्तूल लावून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यांनी नोंदवलेल्या फिर्यादीनुसार कटकेंनी आपल्या स्कोडा कारला सुरक्षेच्या कारणासाठी GPS tracker लावलं होतं. MH 21 AX 0105 या नंबरची ही स्कोडा कार त्यांची पत्नी सारिका वापरायची. 3 मार्चच्या संध्याकाळी ही कार नेहमीच्या रस्त्यानं न जाता वेगळ्या रस्त्यानं गेली आणि याचा अलर्ट देवेंद्र यांना आला. त्यामुळं त्यांनी गाडीचा पाठलाग सुरू केला आणि कार जिथं थांबली आहे त्या संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात रात्री 8:30 वाजता ते पोहोचले. पण त्यांच्या स्कोडाच्या बाजूला आणखी एक गाडी उभी होती. त्या गाडीचा नंबर होता MH 21 BU 8111. ही गाडी वापरणारा विनोद उबाळे कटके यांच्या ओळखीचा होता. त्यामुळं कटके यांनी उबाळेला विचारणा केली, पण उबाळे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं न देता devendra katke यांना जातीवाचक शिवीगाळ करू लागला. त्यातच त्यानं आपल्याजवळची बंदूक काढली आणि कटकेंवर रोखली. तू आडवा आलास तर उडवून टाकेन अशी धमकीही त्यानं कटकेंना दिली. त्यानंतर पत्नी सारिका हिनंही कटकेंना जीवे मारण्याची धमकी दिली असं कटकेंनी आपल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय. आता या सगळ्यात प्रश्न उभा राहतो तो म्हणजे हा विनोद उबाळे नक्की आहे कोण? तर जालना जिल्ह्यातल्या बोरखडी शिवारात कटके यांनी सारिकाला ग्रीनलँड स्कूल सुरू करून दिली होती. या शाळेच्या जवळच विनोद उबाळेचं सद्गुरू सदानंद नावाचं हॉटेल होतं. दोन्ही ठिकाणं जवळच असल्यामुळं उबाळे आणि कटके यांची ओळख झाली होती. त्यानंतर सारिका आणि उबाळे हे मित्र झाले. उबाळे शाळेच्या जेवणाच्या ऑर्डरसुद्धा घ्यायचा, त्यातून ही ओळख वाढली. पण कटके यांनी नोंदवलेल्या फिर्यादीनुसार कटके यांना आपल्या पत्नीच्या फोनमध्ये काही रेकॉर्डिंग आणि फोटो सापडलेत. या रेकॉर्डिंगनुसार विनोद उबाळे हा अघोरी विद्येचा उपासक असल्याचा दावा त्यांनी केलाय. त्याच्याच इशाऱ्यानुसार पत्नी सारिका, तिचे कुटुंबीय आणि घरातली मोलकरीण आपल्यावर अघोरी विद्येचा वापर करत होते असा आरोपसुद्धा devendra katke यांनी केलाय.
पण या सगळ्यात विनोद उबाळे हा मनोज जरांगे पाटील यांचा कार्यकर्ता असल्याची चर्चा सुद्धा होताना दिसते. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार विनोद उबाळे जरांगे पाटील यांचं सोशल मीडिया अकाउंट चालवत होता असे दावे करण्यात येत आहेत. त्याचे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असलेले फोटोसुद्धा पुढे येत आहेत. उबाळे हा मूळचा जालन्याच्या नंदापूर तालुक्याचा. त्याचे वडील पंचायत समितीचे मागच्या 20 वर्षांपासून सदस्य आहेत. त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, शिवसेना, भाजप अशा पक्षांमधला असल्याचं सांगण्यात येत आहे. उबाळे एक हॉटेल चालवायचा, पण त्याच्यावर खंडणी आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत. त्यानं आपल्या हॉटेलमधल्या एका वेटरला मारहाण केल्याचंही स्थानिक पत्रकार सांगतात. त्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी पत्रकारांशी आणि लोकांशी ओळख वाढवली होती. त्यांना आंदोलनाचे व्हिडिओ देणं, आंदोलनातल्या घटना सोशल मीडियावर लाईव्ह करणं अशा गोष्टी तो करायचा. पण त्याच्याकडं आंदोलनावेळी कुठल्याच प्रकारचं अधिकृत काम देण्यात आलं नव्हतं असंही सांगण्यात येत आहे. सोबतच त्यांना जरांगे पाटील यांच्या नावाचा वापर करून गावात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता, याबद्दल त्याला अनेकदा समजसुद्धा देण्यात आली होती अशी ही चर्चा आहे. उबाळे मनोज जरांगे यांच्या नावानं फॅन पेज चालवायचा असंही सांगण्यात येत आहे. पण त्याचे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत व्हायरल झालेले फोटो बघता मनोज जरांगे पाटील या सगळ्याबद्दल काय बोलणार हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या या प्रकरणात पोलिसांनी devendra katke यांची पत्नी सारिका, तिचा मित्र विनोद आणि मेहुणा अतिश देशमुख या तिघांना अटक केली आहे. तर सासू सुवर्णा देशमुख, मोलकरीण छायाबाई गायकवाड आणि आणखी एकावर गुन्हा दाखल केलाय. अटक केलेल्या आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण आता पोलिसांकडून या तिघांची चौकशी सुरू आहे. हे सगळं करण्यामागं आणखी काही कारण होतं का? विनोदकडं बंदूक कुठून आली? त्याला कोणी मदत केली का? या सगळ्या प्रकरणाला आणखी वेगळा अँगल आहे का? आणि विनोद उबाळेची आणखी कुठली प्रकरणं बाहेर येणार का? याकडं आता लक्ष आहे. पण उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याला त्याच्याच बायकोनं संपवण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी आपल्या मित्राची मदत घेणं याची चर्चा फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच नाही तर सगळ्या राज्यात होताना दिसते. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.